आपला टोमॅटो सॉस तयार झालेला आहे मस्त काचेच्या बरणीमध्ये बघा आता भरून घ्यायचं आहे गार झाल्यानंतर. आणि खूप छान तयार झालेला आपला टोमॅटो सॉस. आणि पुढे मी आता मध्ये व्हिडिओ काढताना व्हिनेगर आणि साखर टाकताना तो व्हिडिओ नाही आहे, त्यासाठी मग मी आता सुरुवातीलाच दाखवून देते. साखर घेतलेली मी 1 कप आणि व्हिनेगर घेतले अर्धी वाटी. व्हिनेगरमुळे आपला सॉस खराब नाही होत आणि जास्त दिवस टिकतो मग तो. आणि साखर टाकलेली आहे मी 1 कप. चला आज मी बनवते टोमॅटो सॉस. त्याच्यासाठी मी 2 किलो टोमॅटो घेतलेले आहे मस्त आणि एकदम लाल. त्याच्याने टोमॅटो सॉस खूप छान होतो आणि कलर पण छान येतो. ते स्वच्छ धुवून घेतले आणि आता कापून घेते मी ते टोमॅटो सगळे कापून घ्यायचे आपल्याला. घरी केलेला टोमॅटो सॉस एकदम छान आणि छान तयार होतो आपला घरी केलेला. सगळे कापून झालेले बघा टोमॅटो आपले. आणि आता मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे सगळे वाफून घ्यायचे, ते सगळे पॅनमध्ये टाकून घ्यायचे आपल्याला टोमॅटो. आणि त्याच्यामध्ये मी आता बघा खजूर टाकलेली आहे, 4-5 खजूर टाकलेले आहे आणि लसूण टाकलेलं आहे 4-5 पाकळ्या आणि काश्मीरी मिर्च टाकलेली 4, कांदा पण टाकलेला आहे मी छोटा कापून, मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला आता हे 4-5 मिनटं शिजून घ्यायचं आहे ते. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता होऊ द्यायचं आहे आपल्याला टोमॅटो सॉस होण्यासाठी. आणि इकडे मला आता मसाले घेतलेले मी खडे, दालचिनी, तेजपान, लवंग, मिरे आणि या डबीमध्ये टाकून मी त्या टोमॅटो सॉसमध्ये टाकणार आहे, म्हणजे खूप छान टेस्ट येते. आता बघा टोमॅटो अशा प्रकारे झालेले आपले. ते गार झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरमधून काढायचे आहे. आता गार झालेलं आहे, मिक्सरमधून हे काढून घ्यायचं आहे टोमॅटो सगळं. आणि नंतर आपल्याला चाळणीमधून ती गाळून घ्यायचे आहे. आता ही चाळण ठेवलेली आहे मी, खाली पातेलं ठेवलेलं आहे.
आणि त्याच्याने आपण आता हे त्याच्यामध्ये काही बिया असतात आपल्या याच्या, त्या निघून जातात. मिरचीच्या थोडासा जाडसरपणा राहतो तो निघून जातो. हे अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे किती छान किती छान कलर आलेला आहे बघा. आणि आता पॅनमध्ये मी ते सगळं मिश्रण टाकून घेतलेलं आहे टोमॅटोचं. आणि त्याच्यामध्ये आता मी मसाले, खडे मसाल्याचं ती डबी टाकलेली आहे. त्याच्याने खूप छान वास येईल आणि टेस्ट पण खूप छान लागेल. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 कप साखर टाकायची आहे. तो व्हिडिओ मिस झालेला आहे. 1 कप मी साखर टाकलेली आहे आणि छान हलवत राहायचे घट्ट होईपर्यंत. आणि हा टोमॅटो सॉस आपल्याला 2-3 महिने जातो. त्याच्यामध्ये आपल्याला व्हिनेगर टाकायचं आहे, म्हणजे टोमॅटो सॉस आपला खराब नाही होत. आता ही डबी काढून टाकायची मसाल्याची बाजूला. आणि त्याच्यानंतर आपल्याला व्हिनेगर टाकायचे. अर्धा वाटी मी व्हिनेगर टाकलेलं आहे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर मग आपल्याला एक ताटामध्ये आपल्याला घेऊन बघायचं आहे त्या टोमॅटो सॉस झाला आहे का नाही. थोडंसं टाकून बघायचं आपल्या चमच्याच्या साहाय्याने. बघा अशा प्रकारे तर आपला टोमॅटो सॉस परफेक्ट तयार झालेला आहे बघा. आता गार होण्यासाठी खाली ठेवायचा आहे. आणि एक आता मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. मग गार झाल्यानंतर आपण बॉटलमध्ये भरायचं आहे आपल्याला आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. मग गार झाल्यानंतर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. अशा प्रकारे बघा आता बाटलीत भरून घेते मी. गार झालेला आहे आपला टोमॅटो सॉस आणि खूप छान झालेला आहे बघा. खाण्यासाठी तयार आहे. आता बॉटलमध्ये पण मी भरून घेते. टोमॅटो सॉसचीच बॉटल आहे, त्याच्यात भरून घेते मी टोमॅटो सॉस. आणि खूप छान तयार झालेला आपला टोमॅटो सॉस मस्त ब्रेडला खाण्यासाठी, म्हणजे भरपूर याला उपयोगी पडतो आपण काही केलं तर टोमॅटो सॉस. मग अशा प्रकारे आपला टोमॅटो सॉस तयार.